शंभू, काय उघडलेस?
Paint.
पेंटमध्ये काय लिहितोयस?
Code.
Code. कोणता कोड आहे?
One F three zero three zero D.
याच्यातून काय तयार होणार आहे?
पृथ्वी.
दाखव बघू. अरे वा, छान. अजून कोणता कोड येतोय?
अजून भरपूर येतात सर.
चल दाखव बघू. यापासून काय होईल?
माहीत नाही.
काढ. काय तयार झालं? गाडीचं चित्र. अजून
अजून येतात सर.
दाखव बघू. अरे वा, छान. शंभूने खूप आकृत्या कोड लिहून पेंटमध्ये केलेले आहेत. खूप खूप छान. अभिनंदन शंभू.
Thank you sir.